हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. अकराव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, जेव्हा श्री चैतन्य महाप्रभू बनारसमध्ये राहून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा प्रसार करीत होते, तेव्हा सहस्रावधी लोक त्यांचे अनुसरण करीत असत. तर तात्पर्याच्या अगदी सुरुवातीलाच प्रभुपाद श्री चैतन्य महाप्रभूंचं उदाहरण देत आहेत. तर भगवान श्रीकृष्णांनी द्वापार युगामध्ये अर्जुनाला हे भगवद्गीतेचं ज्ञान दिलं आणि कलियुगामध्ये एका भक्ताच्या रूपात येऊन भगवान श्रीकृष्णांनी भगवंतांची भक्ती कशी करायची हे दाखवून दिलं. श्रीकृष्ण चैतन्य राधा कृष्ण नाही अन्य. तर हे श्री चैतन्य महाप्रभू यांचा उल्लेख या तात्पर्यात सुरुवातीलाच आलाय, तर आपण जाणलं पाहिजे हे श्री चैतन्य महाप्रभू कोण आहेत. श्रीकृष्ण चैतन्य आहेत ते राधा कृष्ण, राधा राणी आणि कृष्ण हे एकत्रितरित्या आले आहेत, नाही अन्य. तर असे हे जे भगवंत आहेत ते भक्ती कशी करायची हे शिकवायला आले आहेत. तर सर्वत्र प्रचार करीत असलेले हे जे संन्यासी आहेत श्री चैतन्य महाप्रभू, हे प्रचार करत करत बनारस इथे आले होते आणि कृष्ण भक्तीचा प्रसार करायला लागले होते. तर बनारस जे आहे ते अतिशय प्रसिद्ध आहे. अनेक सारे मायावादी संन्यासी अभ्यासक वेदांचा अभ्यास तिथे येऊन करतात. तर वैदिक शास्त्र ते तिथे तिथे सगळेजण वैदिक शास्त्र वाचन करत असतात आणि हे या वैदिक शास्त्राचं वाचन करून स्वतःच्या बुद्धीने तर्क वितर्क करून ते वैदिक शास्त्र समजून घेण्याचा प्रत्येकजण तिथे प्रयत्न करत असतो. तर वैदिक शास्त्रातले श्लोक आहेत ते इतरांसमोर मांडायचे, त्यावर चर्चा करायची, वादविवाद करायचं, हे त्यांचं म्हणजे कोणाचं, मायावाद्यांचं कार्य होतं. कुठे? बनारसमध्ये. तर असे हे जे बनारसमध्ये असलेले जे मायावादी हे सगळे जे अभ्यासक आहेत त्यांचे विचार काय आहे की इतक्या कठीण वैदिक शास्त्रावर आपण चर्चा करतो आहोत म्हणजे आपण सगळ्यांपेक्षा महान आहोत, ज्ञानी आहोत, पंडित आहोत आणि जे लोक अशी चर्चा करू शकत नाहीत ती लोक फारशी बुद्धिवान नाही आहेत, असं हे सगळं मायावाद्यांचं म्हणणं आहे. तर श्रील प्रभुपाद तात्पर्यात सुरुवातीलाच ज्या घटनेचं वर्णन करायला सुरुवात करत आहेत ती घटना आतापासून साधारण पाचशे वर्षापूर्वीची घटना आहे. तर जसं आपण वाचलं की जेव्हा श्री चैतन्य महाप्रभू बनारसमध्ये राहून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा प्रसार करीत होते तेव्हा सहस्रावधी लोक, हजारो लोक त्यांचे अनुसरण करीत असत. तर अनेक लोक चैतन्य महाप्रभूंच्या पाठोपाठ पाठोपाठ जायचे आणि ते हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन करत आहेत तर त्यांना बघत इतर लोकसुद्धा हरे कृष्णाचं कीर्तन करायचे आणि त्या लोकांना खूप आनंद त्यामध्ये वाटत होता. पुढे वाचूया आपण. बनारसचे तत्कालीन, तत्कालीन म्हणजे त्या काळातले अत्यंत प्रभावशाली आणि विद्वान पंडित प्रकाशानंद सरस्वती हे श्री चैतन्य महाप्रभूंचा भावूक म्हणून उपहास करीत. तर त्यावेळी बनारसमधले जे महान पंडित संन्यासी होते प्रकाशानंद सरस्वती यांना ही बातमी त्यांच्या अनुयायांनी दिली. त्यांच्या शिष्यांनी सांगितलं की एक संन्यासी आहे, तो बनारसमध्ये वेगवेगळ्या मंदिरात फिरतो आहे, हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन करतो आहे आणि हजारो लोक त्याच्या पाठोपाठ जात आहेत. तर हे ऐकून हे प्रकाशानंद सरस्वती आहेत ते म्हणाले, हे सगळं भावुकपणाचं लक्षण आहे. एखाद्या संन्याशाने वैदिक शास्त्राचा अभ्यास करीत गंभीरतेने त्या वैदिक शास्त्रावर चर्चा केली पाहिजे. तर कशा रीतीने आपण ते काय करत म्हटले, त्यांनी श्री कृष्ण श्री चैतन्य महाप्रभूंचा भाविक भावूक म्हणून उपहास केला. तर हे खूप भावूक आहेत, गंभीर राहायला पाहिजे संन्यासाने असं त्यांचं म्हणणं होतं. आणि उपहास केला म्हणजे चेष्टा केली. तात्विक कधी कधी भक्तांची आलोचना करतात, कारण त्यांना वाटते की बहुतेक भक्त हे अज्ञानरूपी अंधकारात आहेत आणि तत्वज्ञानाच्या बाबतीत भोळे भाबडे आणि भावूक आहेत, परंतु हे सत्य नाही. तर हे तात्विक लोक म्हणजे काय, तत्व वैदिक शास्त्राच्या तत्वज्ञानावर तर्कवितर्क करणारे तर्कवितर्क करणारे लोक. त्यांचं म्हणणं काय असतं, हे भक्त आहेत ना, त्यांची ती आलोचना करतात, भक्तांवर कॉमेंट करतात. हा, भक्त म्हणजे काय, हे नुसते भावूक लोक, ह्यांना काही समजत नसतं, नुसते अज्ञानात असतात आणि ते भोळे भावडे असतात, त्यांना तत्वज्ञान काही समजत नाही. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना सांगतात की श्रील प्रभुपाद आहेत, त्यांनी आपल्या गुरूंच्या आदेशानुसार कृष्ण भक्तीचा प्रसार करण्यासाठी ही इस्कॉन संस्था स्थापली, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ. इस्कॉनचा फुल फॉर्म काय आहे? International Society for Krishna Consciousness. तर जगभर कृष्ण भक्तीचा प्रसार करण्यासाठी, भगवद्गीता, श्रीमद भागवतमचा प्रचार करण्यासाठी या संस्थेची स्थापना श्रील प्रभुपादांनी केली. तर अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून कृष्ण भक्तीचा असा प्रचार प्रसार या संस्थेद्वारे केला जातो आणि त्या प्रचारातून भगवद्गीतेचं हे जे तत्वज्ञान आहे, फिलॉसॉफी आहे, ती शिकवली जाते. भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं हे मनुष्य जीवनाचं सर्वश्रेष्ठ उद्दिष्ट आहे, हे शिकवलं जातं. मात्र हे जे तात तात्विक लोक आहेत, जे केवळ तर्कवितर्क करता आहेत, त्यांना माहितीच नाही आहेत की भक्त काय करता आहेत. मात्र ते स्वतःला शहाणे समजतायत आणि त्यामुळे त्यांना वाटतं हे भक्त आहेत, त्यांना काही तत्वज्ञान समजत नाही. परंतु श्रील प्रभुपाद शेवटी लिहित आहेत, परंतु हे काही सत्य नाही. असे अनेकानेक विद्वान पंडित आहेत ज्यांनी भक्तीच्या तत्वज्ञानाचा पुरस्कार केलेला आहे. अनेक सारे हुशार हुशार महान विद्वान पंडित होऊन गेले आहेत. जसं आपण सहा गोस्वामींबद्दल जाणतो, त्यांनी किती सारी ग्रंथ लिहिले आहेत. रूप गोस्वामी आहेत, त्यांनी भक्तिरसामृत सिंधू, उपदेशामृत अशा प्रकारचे अनेक सारे ग्रंथ लिहिले आहेत. नंतर सनातन गोस्वामी आहेत, त्यांनी पण खूप सारे तत्वज्ञानावर ग्रंथ लिहिले आहेत. तर असं बिलकुल समजू नये की हे भक्त आहेत, त्यांना तत्वज्ञान काही समजत नाही. अनेक सारे विद्वान पंडित आहेत, त्यांनी ही तत्वज्ञानावर पुस्तकं लिहिली आहेत आणि हे पंडित महान भक्तसुद्धा आहेत.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.